संत शिरोमणी सावता महाराज की जय. नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री. मी ज्योती घावडे, Savitri News India चॅनलमध्ये आपले स्वागत. जगाचा तारणहार ज्याला आपल्या हृदयामध्ये साठविले ते संत सावता माळी. मराठीतील पहिले संत कवी सावता माळी. महाराष्ट्र संतांची भूमी, या भूमीत जन्मले ते संत सावता माळी. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये अरण हे संत सावता महाराजांचे जन्मगाव. त्यांच्या जन्मगावाबद्दल नामदेव महाराज म्हणतात, धन्य ते अरण रत्नांची खान, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळिया घरी. संत सावता माळी यांचे आजोबा दैवू माळी, ते पंढरीचे वारकरी होते. ते नियमित पंढरीची वारी करत असत. त्यांचा व्यवसाय शेती. शेती व्यवसाय सांभाळून ते भजन पूजन करीत असत. त्यामुळे विठ्ठल भक्ती ही सावता महाराजांच्या घराण्यामध्ये होतीच. तसाच विठ्ठल भक्तीचा लळा सावता महाराजांना लहानपणापासूनच लागला होता. शेतमळ्यात काम करता करता ते भजन म्हणत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, आमची माळियाची जात शेत लावू बागाईत, असे अनेक अभंग त्यांनी व्यवहारातील शब्द घेऊन लिहिले. सावता महाराजांनी शेतमळ्यात काम करत करत भजन म्हणत विठ्ठल भक्ती केली. ते कधीही पंढरीला गेले नाही. ते विठ्ठल भक्तीमध्ये इतके रममाण झाले होते की त्यांची भक्ती पाहून प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांच्या भेटीला आले होते. त्यांनी नामसंकीर्तनावर जास्त भर दिला. ते कर्मयोगी संत होते. धार्मिक प्रबोधनाचे व भक्ती प्रचाराचे कार्य त्यांनी निष्ठेने व्रत म्हणून आचरण केले. कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा आहे अशी शिकवण देणारे ते संत होते. ईश्वराला प्रसन्न करायचे असेल तर जप, तप, तीर्थ, व्रत, वैकल्य या साधनांची बिलकुल आवश्यकता नाही, ते सावता महाराजांनी आपल्या भक्तीतून जगाला दाखवून दिले. अशा या संत शिरोमणी सावता महाराज अरण त्यांच्या गावी बाराशे पंच्याण्णव रोजी अनंतात विलीन झाले. आजही पंढरपूरची श्री पांडुरंगाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटायला येत असते. अशा या संत शिरोमणी सावता महाराजांना माझे कोटी कोटी शिरसाष्टांग दंडवत. जय ज्योती, जय सावित्री.